पूर्णा तालुक्यातील माटेगाव येथील पूर्णा झिरो फाटा रस्त्यावरील माटेगाव येथे मागील काही दिवसापासून पुलाचे काम सुरू असून पुलाचे काम संथगतीने सुरू असल्याने या पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. या रस्त्यावरून परभणी, पूर्णा तसेच नांदेडकडे जाणारा हा मुख्य रस्ता असून या रस्त्यावरून नेहमी मोठी वाहनांची वर्दळ असते. सदरील पुलाचे काम संथगतीने सुरू असल्याने वाहतूक ठप्प होत असल्याचे प्रवासीधारकांकडून बोललं जात आहे. सदरील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहनधारक व तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय. संबंधित पुलाच्या गुत्तेदाराची सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी प्रवाशांमधून होत आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देण्याची मागणी होत आहे. प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.